नमस्कार. पोलीस भरतीचं स्वप्न उराशी बाळगून दररोज घाम गाळणारी एक तरुणी, जी आई-वडिलांची आशा, घराचा आधार होती. पण नियतीनं तिच्यासाठी काही वेगळंच ठरवलं होतं. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर रोडवरील फेटरी गाव परिसरात हॉटेलमध्ये घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला पुन्हा तिनं हादरवलं. रुचिका राजेंद्र भांगे, वय अवघं एकवीस वर्ष. ती पोलीस भरतीची तयारी करत होती. दररोज पोलीस लाईन टाकळी येथे सरावासाठी जात होती. तिच्या मेहनतीवर, तिच्या स्वप्नांवर आई-वडिलांचा पूर्ण विश्वास होता. पण तिच्याकडून एक लहानशी चूक झाली. ती चूक म्हणजे तिने कोणत्यातरी व्यक्तीवर प्रेम केलं हे नाही, तर तिनं चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केलं. प्रेमाच्या नात्यातील संशय, वारंवार होणारे वाद आणि त्यातून निर्माण झालेली भीषण शोकांतिका. आरोपी सौरभ शिवदास जामगडे, वय सव्वीस वर्ष, याने रुचिकाला फिरवायला नेण्याच्या बहाण्याने हॉटेलमध्ये नेले. तेथे पुन्हा वाद झाला आणि रागाच्या भरात धारदार शस्त्राने तिच्या गळ्यावर वार केला. त्या क्षणी केवळ एका मुलीचा श्वास थांबला नाही, तर आई-वडिलांची स्वप्नं, घराचं हसणं आणि एक उज्ज्वल भविष्यातील आशा संपल्या. घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हत्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू आहे. पोलीस बनण्याचं स्वप्न पाहणारी अवघी एकवीस वर्षांची रुचिका दररोज सराव, आई-वडिलांची स्वप्नं आणि उज्ज्वल भविष्य पाहत होती. पण प्रेमाच्या नावाखाली संशय आणि वाद यांनी एका क्षणात सगळं काही संपवलं. हे सगळं टाळता आलं असतं का? तर हो, जर वेळीच संशय, राग, हिंसा यांना प्रेम समजणं थांबवलं असतं तर. मुलींनो, एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जो रागात ओरडतो, तो पुढे हात उचलू शकतो. जो तुमच्या फोनवर, मित्रांवर, आयुष्यावर नियंत्रण ठेवतो, तो प्रेम करत नाही. तो तुमच्यावर मालकी हक्क गाजवत असतो. आणि अशा नात्याचा शेवट नेहमीच सुरक्षित नसतो.
प्रेम करायचंच असेल ना तर आई-वडिलांवर करा. कारण आई-वडील असे लोक असतात जे स्वतःचं आयुष्य थांबवतात फक्त आपलं आयुष्य सुंदर व्हावं म्हणून. आई रात्र रात्र जागते आपण सुखाने झोपावं म्हणून. स्वतःचे दुःख लपवते आपल्या चेहऱ्यावर हसू पाहण्यासाठी. वडील आयुष्यभर कष्ट करतात, स्वतःच्या इच्छा मारतात, फाटलेले स्वप्न मनात ठेवतात फक्त आपल्या मुलांचं भविष्य उजळावं म्हणून. आपण सुखी राहावं, आपण मोठं व्हावं, आपण सुरक्षित राहावं यासाठी ते स्वतःला आयुष्यभर कितीतरी कष्ट घेतात. पण आपल्याच एक चुकीच्या निर्णयामुळे त्यांचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होतं. ज्या आई-वडिलांनी आपल्यासाठी सर्वस्व दिलं त्यांच्याच स्वप्नांवर आपण पाय देतो, हे खरंच दुर्दैव आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, प्रेम करायचं असेल ना तर आधी आई-वडिलांवर करा. कारण जगात एकच प्रेम आहे जे कधीच फसवत नाही, ते म्हणजे आई-वडिलांचं प्रेम.